शिवसेनेचं चिन्ह आणि नाव हे बाळासाहेब ठाकरेंचं आहे, त्यांना तुम्ही हात लावू नका. बाळासाहेबांना अंडर एस्टिमेट करू नका. धनुष्यबाण आणि शिवसेना ही बाळासाहेबांची ओळख आहे. शिवसेना धनुष्यबाण निशाणी काढून घेणं लोकांना आवडलेलं नाही. मी याबाबत अमित शहा यांना कल्पना दिली होती, असा गौप्यस्फोट केलाय राज ठाकरेंनी. पदाधिकारी मेळाव्यात त्यांनी हा खुलासा केल्यानं आता राजकीय वर्तुळात नवी चर्चा रंगू लागली आहे. राज्यातील फोडाफोडीचं राजकारण लोकांना आवडलेलं नाही, असा टोला मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांना लगावलाय. शिवसेना हे नाव आणि धनुष्यबाण निशाणी काढून घेणं लोकांना आवडलेलं नाहीये. मी याबाबत अमित शहा यांना कल्पना दिली होती. राज ठाकरेंनी लोकसभा निवडणुकीत महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता, पण आता विधानसभा निवडणुकीसाठी राज ठाकरेंनी स्वबळावर लढण्याचे संकेतही दिलेत. Raj Thackeray नेमकं काय म्हणाले यावरही एक नजर टाकूया. धनुष्यबाण आणि शिवसेना ही बाळासाहेबांची ओळख आहे. बाळासाहेबांना कमी लेखू नका. शिवसेना धनुष्यबाण निशाणी काढून घेणं लोकांना आवडलेलं नाहीये. अमित शहा यांना मी याबाबत कल्पना दिली होती, असा खुलासा राज ठाकरेंनी त्यांच्या पदाधिकारी मेळाव्यात केलेला आहे. मोदी नको म्हणून काहींनी महाविकास आघाडीला मत दिलं असल्याचंही त्यांनी सांगितलं. या बैठकीमध्ये राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंना झालेलं मतदान हे मराठी माणसाचं नसल्याचंही म्हटलंय. मराठी माणूस आपण कधी रिंगणात उतरतोय याची वाट पाहतोय, असं म्हणत राज ठाकरेंनी पदाधिकाऱ्यांना जनता मनसेची वाट पाहत असल्याचं सांगितलेलं आहे. राज ठाकरेंनी गुढीपाडवा मेळाव्यामध्ये नरेंद्र मोदींना पंतप्रधान करण्यासाठी बिनशर्त पाठिंबा देत असल्याची घोषणा केली होती. राज यांनी महायुतीच्या उमेदवारांसाठी सभाही घेतल्या होत्या. मात्र आता जागा वाटपामध्ये राज यांच्या वाट्याला कमी जागा येतील अशी शक्यता व्यक्त होते. सध्या सत्तेत असलेल्या भाजपाचे एकशे पाच आमदार आहेत, शिंदे गटाचे चाळीस तर अजित पवार गटाचेही तितकेच आमदार असल्यानं जागा वाटपामध्ये राज ठाकरेंच्या वाट्याला फारच कमी जागा येतील असा अंदाज बांधला जातोय. त्यामुळे राज ठाकरेंच्या नेतृत्वाखाली मनसे स्वबळावर निवडणूक लढवण्याचा मार्ग चाचपडून पाहत असल्याचं दिसतंय. Raj Thackeray जुलै महिन्यात राज्याचा दौरा देखील करणार असल्याची माहिती समोर येते. अशा जरी चर्चा आता सध्या रंगत असल्या तरी सुद्धा विधानसभा Raj Thackeray स्वबळावर लढवणार की नाही हे येत्या काळातच स्पष्ट होईल. असेच नवनवीन आणि राजकीय अपडेट जाणून घेण्यासाठी माय महानगर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका.